तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. उद्योगपती राजाभाऊ खरे यांचे रोपळे मुळगावी जंगी स्वागत. युतीचा धर्म नंतर पाहू, परंतु मोहोळ मतदारसंघातील जनतेसाठी मी अपक्ष निवडणूक लढविणार: राजाभाऊ खरे. पंढरपूर तालुक्यातील रोपळे गावातील दोस्ती चषक 2024 क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन उद्योगपती राजाभाऊ खरे यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. यावेळी उद्योगपती राजाभाऊ खरे यांची जन्मभूमी असलेल्या रोपळे गावात सर्व गावकऱ्यांनी त्यांचे पुष्पहार घालून गावातील तरुण कार्यकर्त्यांनी बाईक रॅली काढत केले जंगी स्वागत. यावेळी पत्रकारांशी उद्योगपती राजाभाऊ खरे पुढे बोलताना म्हणाले की, मी बऱ्याच वर्षानंतर जन्मभूमी रोपळे गावात आलो आणि मला मोठा आनंद होत आहे. आपला सर्व समाज बांधव यांच्याकडे आल्यानंतर होत आहे. मोहोळ मतदारसंघातील ज्याप्रमाणे कोणते विकास कामे झाले त्याप्रमाणेच रोपळे गावातही बरेच विकास कामे झाले नाहीत, यामुळे रोपळे गावाचा सुद्धा विकास करणार आहे. तसेच मोहोळ मतदारसंघात पक्षाकडून तिकीट मिळण्याबाबत पत्रकारांनी प्रश्न विचारला असता महायुतीचा धर्म नंतर बघू, येत्या विधानसभा निवडणुकीत मोहोळ मतदारसंघाचे तिकीट नाही मिळाले तर मोहोळ मतदारसंघातील गोरगरीब जनतेसाठी अपक्ष निवडणूक लढविणार असल्याचे यशस्वी उद्योजक राजू खरे यांनी बोलताना सांगितले. यावेळी निलेश झेंडे, शिवाजीराव भोसले, धनंजय खरे, महादेव भोसले, सदाशिव खरे, राजू इंगळे, विजय खरे, हरिदास खरे, प्रल्हाद खरे, प्रफुल्ल खरे, प्रवीण खरे, रविराज खरे, अतुल खरे, सत्यवान खरे, गुलाब इंगळे, राहुल खरे, विलास आदमिले, अनिल कदम, अमित गायकवाड, अशोक पाटोळे, रोपळे गावातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच राजाभाऊ खरे यांच्यावर प्रेम करणारे सर्व तरुण कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साहेब, आज आपलं हे मूळ गाव रोपळे या गावात तुम्ही तुमचं जंगी स्वागत करत आहे. मूळ गावी तुम्ही पहिल्यांदाच आला आहात, तुमचं स्वागतही चांगलं केलेलं आहे. काय मनात भावना आहे तुमची?
नाही, आता प्रत्येक माणसाला आपल्या जन्मगावी आल्यानंतर स्वर्गात आल्यासारखं वाटतं. मी पंढरपूर, मुंबई सगळीकडे फिरतो. मोहोळ मतदारसंघामध्ये आज विधानसभेची तयारी करतोय आणि मग माझ्या सर्व खरे परिवारांनी, गावांनी एक क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं होतं आणि त्याच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आज रोपळे गावाला आलो. सर्व गावकऱ्यांची, आमच्या खरे परिवारांची, नाती गोती जी इथली आहेत सगळ्यांची गाठी बिठी पडून अत्यंत आनंद झाला. आता इथं बऱ्याचशा विकासापासून वंचित असणाऱ्या काही इथं कामं आहेत. मग गावची मशानभूमी आहे, या गावाचं क्रीडा संकुलन आहे. तर आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना भेटून या गावाच्या विकासासाठी रस्ते असेल, पाणी असेल, क्रीडांगण असेल, मशानभूमीचा एक जटिल प्रश्न आहे, जागेचा प्रश्न सुटला आहे, परंतु इथं मशानभूमीचं बांधकाम नाहीये. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना भेटून रोपळे गावाच्या विकास निधीसाठी जास्तीत जास्त निधी लवकरात लवकर उपलब्ध करून रोपळे गावाचा कसा कायापालट होईल याकडे माझं सर्वात जास्त लक्ष असणार.
मोहोळ मतदारसंघामध्ये चिपळूण गाव आहे. मोहोळ मतदारसंघाला मतदारसंघाबरोबरच तुम्ही तुमच्या मूळ गावाचा तुम्ही विकास तुम्ही साधत आहात.
एकदम जवळ आहे.
तर इथल्या गावकऱ्यांनी, इथले तुमच्या भावकीने सुद्धा तुम्हाला आमदार करण्याचा चंग बांधला आहे. त्यावेळेस तुम्ही सुद्धा तुम्हाला शब्द दिलाय की तुम्हाला आमदार केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. त्यावेळेस भाऊभक्तीसोबत तुमच्यासोबत राहणार आहे. तर यावेळी तुमचं तिकीट पक्क होणार आहे का आणि तुम्ही त्यांना काय आवाहन करताल मतदारसंघातील आणि गावातील मूळ गावातील लोकांना,
लोकांना, इथल्या लोकांना, स्थानिक
नाही, आता कसं आहे की निवडणुकीमध्ये तिकीट पक्क हे कधीच नसतं, कारण खेळ आणि निवडणूक हे रात्रीचा पर्यंत,
स्थानिक लोकांना?
केलं.
आदल्याच्या रात्रीपर्यंत काही सांगू शकत नाही. परंतु एक आहे की आमच्या आणि शिवसेना भाजपची युती आहे आणि शिवसेनेकडे हा मोहोळ मतदारसंघ पहिल्यापासून असल्या कारणानं आणि मी 33 वर्ष झालं शिवसेनेत एकनिष्ठ रामदासभाई कदम, भरतशेठ गोगावले, आदरणीय माझे नेते एकनाथजी शिंदे साहेब, धर्मवीर दिघे साहेब यांच्याबरोबर आयुष्यातली 33-34 वर्षाचा प्रदीर्घ काळ मी एक कडवट शिवसैनिक म्हणून काढलेला आहे. त्याच्यामुळे सेना भाजपच्या युतीमध्ये ही जागा शिवसेनेकडे आहे, परंतु 14ला शिवसेनाही वेगळी लढली, भाजपही वेगळी लढली. त्याही वेळेला हे मतदारसंघामध्ये अटीतटीची लढत झाली आणि 5-6 हजाराच्या 8-7-8 हजाराच्या फरकानं तो विजय झालेला होता. त्याच्यामुळं युती झाली आनंद आहे, नाही झाली आनंद आहे. पण या रोपळे या जन्मगावातून एक गोष्ट आवर्जून सांगतो, युती आघाडीशी काय होईल ते नेते मंडळी मुंबईला ठरवते, परंतु निवडणूक ही मी 200% मोहोळची लढणार आणि ही निवडणूक मी जिंकणार. जागा आघाडीचा धर्म काय आहे हे नंतर पाहिलं जाईल, परंतु मी निवडणूक 100% लढणार,
तिकीट नाही मिळलं तर अपक्ष लढू मग.
अपक्ष निवडणूक लढणार.